जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज आपण तिसऱ्या आठवा श्लोक पाहणार आहोत. नियतम कुरु कर्म त्वं कर्म जायो ह्यकर्मणा शरीरयात्रापि च तेन प्रसिद्धेत कर्मणाः. नियतम कुरु कर्म त्वम. शास्त्रात विहित आणि नियत अशा दोन प्रकारचे कर्तव्य कर्म करण्यासाठी आज्ञा दिली गेली आहे. विहित कर्माचे तात्पर्य सामान्य रूपाने शास्त्रात सांगितलेले आज्ञारूप कर्म जे व्रत, उपवास, उपासना इत्यादी या विहित कर्मांना संपूर्णपणे करणे एका व्यक्तीसाठी कठीण आहे, परंतु निषिद्ध कर्मांचा त्याग करणे सुगम आहे. विहित कर्म न करू शकण्यास तितका दोष नाही जितका निषिद्ध कर्मांचा त्यागात लाभ आहे. <clears throat> जसे खोटे न बोलणे, चोरी न करणे, हिंसा न करणे इत्यादी निषिद्ध कर्मांचा त्याग झाल्यास विहित कर्म आपोआप होऊ लागतात. नियत कर्माचे तात्पर्य आहे वर्ण, आश्रम, स्वभाव आणि परिस्थितीनुसार प्राप्त कर्तव्य कर्म, जसे भोजन करणे, व्यापार करणे, घर बांधणे, रस्ता चुकलेल्या वाटसरूस मार्ग दाखवणे. कर्मयोगाच्या दृष्टिकोनातून वर्णधर्मानुसार जे शास्त्र विहित कर्तव्य कर्म प्राप्त होईल ते मग घोर असो की सौम्य, नियत कर्मच आहे. येथे नियतम कुरु कर्म पदाने भगवान <clears throat> अर्जुनाला म्हणतात की तू क्षत्रिय असल्याने आपल्या वर्ण धर्मानुसार प्राप्त परिस्थितीनुसार युद्ध करणे तुझे स्वाभाविक कर्म आहे. क्षत्रियासाठी युद्धरूप हिंसात्मक कर्म घोर दिसत असूनही वास्तविक पाहिले तर ते घोर नाही, तर त्याच्यासाठी ते नियत कर्मच आहे. दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी म्हटले आहे की स्वधर्माच्या दृष्टीनेही युद्ध करणे तुझ्यासाठी नियतकर्म आहे. स्वधर्ममपि चावेक्षण विकंपितुमर्हसि. वास्तविक तर स्वधर्म आणि नियत कर्म दोन्ही एकच आहेत. जरी दुर्योधन इत्यादीसाठीही युद्ध वर्णधर्मानुसार प्राप्त कर्म आहे, तरी पण ते अन्याययुक्त असल्याने नियत कर्माहून वेगळे आहे, कारण ते युद्ध करून अन्यायाने राज्य लुबाडू इच्छित आहेत, म्हणून त्यांच्यासाठी हे युद्ध नियत तसेच धर्मयुक्त कर्म नाही.
कर्म ज्यायो ह्यकर्मणः याच अध्यायाच्या पहिल्या श्लोकात आलेले जायशी पदाचे उत्तर भगवान या ठिकाणी जायः पदाने देत आहेत. तेथे अर्जुनाचा प्रश्न आहे की जर आपणाला कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ मान्य आहे तर मला घोर कर्मात का प्रवृत्त करीत आहात? याच्या उत्तरात येथे भगवान म्हणतात की कर्म न करण्यापेक्षा कर्म करणेच श्रेष्ठ आहे हे मला मान्य आहे. अशा प्रकारे अर्जुनाचा विचार युद्धरूप घोर कर्मापासून निवृत्त होण्याचा आहे आणि भगवंताचा विचार अर्जुनाला युद्धरूप नियम कर्मात प्रवृत्त करवण्याचा आहे. म्हणूनच पुढे 18व्या अध्यायात भगवान म्हणतात की दोषयुक्त असले तरी सहज कर्माचा त्याग करू नये. सहजम कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत, कारण त्याचा त्याग झाल्यास दोष लागतो आणि कर्माशी आपला संबंधही कायम राहतो. म्हणून कर्माचा त्याग करण्यापेक्षा नियतकर्म करणेच श्रेष्ठ आहे. याशिवाय आसक्तिरहित होऊन कर्म केले तर याहीपेक्षा श्रेष्ठ समजले जाते, कारण यामुळे कर्माशी संपूर्णपणे संबंध विच्छेद होतो. म्हणून भगवान या श्लोकाच्या पूर्वार्धात अर्जुनाला अनासक्त भावाने नियतकर्म करण्याची आज्ञा देत आहेत आणि उत्तरार्धात कर्म केल्याशिवाय तुझा जीवननिर्वाहसुद्धा सिद्ध होणार नाही असे म्हणतात. कर्मयोगात कर्म ज्यायो ह्यकर्मणः या भगवंताचा मुख्य सिद्धांत यालाच भगवंतांनी मा ते संगोऽस्तु कर्मणि पदातून स्पष्ट केले आहे की हे अर्जुन, तुझी कर्म न करण्याची आसक्ती होऊ नये, कारण कर्तव्य कर्मापासून अंग चोरणारा मनुष्य प्रमाद, आळस आणि निद्रेत आपला अमूल्य समय नष्ट करील आणि किंवा शास्त्र निषिद्ध कर्म करील, त्यामुळे त्याचे पतन होईल. स्वरूपाच्या कर्माचा त्याग करण्यापेक्षा कर्म करीत असतानाच कर्माशी संबंध विच्छेद करणे श्रेष्ठ आहे. आणि हा कारण कामना, वासना आणि फलासक्ती, पक्षपात इत्यादीच्या कर्मांशी संबंध जोडतात. मग मनुष्य कर्म करो अथवा न करो, कामना इत्यादीची त्याचा त्यागाचा उद्देश ठेवून <clears throat> कर्मयोगाचे आचरण केल्यास कामना इत्यादीचा त्याग फारच सुगम रीतीने होतो. शरीरयात्रापि च नेन प्रसिद्धेदकर्मणः. अर्जुनाच्या मनात असा भाव उत्पन्न झाला होता की जर कर्मच केले नाही तर कर्माशी आपोआप संबंध विच्छेद होईल. म्हणून भगवान अनेक प्रकारच्या युक्तीने त्याला कर्म करण्यासंबंधीची प्रेरणा करतात. त्यापैकी एक युक्तीने म्हणतात की हे अर्जुन, तुला कर्तव्य करावेच लागतील, बाकी गोष्टी तर सोडा, पण कर्म केल्याशिवाय तुझा शरीर निर्वाह ही अशक्य आहे. जसे ज्ञानयोगात विवेकाने संसाराशी संबंध विच्छेद होतो, तसेच कर्मयोगात कर्तव्य कर्माचे योग्य रीतीने अनुष्ठान केल्यास संसाराशी संबंध विच्छेद होतो. म्हणून ज्ञानयोगापेक्षा कर्मयोगाला कोणत्याही दृष्टीने कमी समजू नये. कर्मयोगी शरीराला संसाराचेच समजून त्याला संसाराच्याच सेवेमध्ये लावतो. अर्थात शरीराविषयी त्याला कोणताच आपलेपणा राहत नाही. तो सूक्ष्म सूक्ष्म आणि कारण शरीराची एकता क्रमशः स्थूल सूक्ष्म आणि कारण संसाराशी करतो, परंतु ज्ञानयोगी आपली एकता ब्रह्माशी करतो. अशा प्रकारे कर्मयोगी जड तत्वाशी एकता करतो आणि ज्ञानयोगी चेतन तत्वाशी एकता करतो. अशा प्रकारे आठव्या श्लोकाचा अर्थ इथे संपत आहे. जय श्रीकृष्ण.